छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील टाउन हॉलमध्ये शांतता समितीची बैठक संपन्न. दिनांक दहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजेदरम्यान नांदुरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील टाउन हॉल इथं गणेशोत्सवानिमित्त शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, मलकापूर येथील यांच्या उपस्थितीत ही बैठक पार पडली. या बैठकीला मलकापूर डिव्हिजन पार्कमधील सर्व ठाणेदार तसेच नांदुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार विलास पाटील, जळगाव जामोद येथील ठाणेदार, सोनाळा येथील ठाणेदार या बैठकीला उपस्थित होते. यावेळी जिल्हा अधीक्षक विश्व पानसरे यांनी गणेश मंडळांना संबोधित केले. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी सुद्धा गणेश मंडळांना सूचना दिल्या होत्या. या बैठकीला शहरातील प्रतिष्ठित नागरिक, गणेश मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल करुटले, नांदुरा, बुलढाणा.